शेतकरी बंधूंनो नमस्कार, माझं नाव कृषिमित्र पवन. आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे प्रोसेप. हे जे महापीठ कंपनीचं प्रोसेप आहे, यामध्ये calcium oxide plus magnesium oxide plus nitrogen हे जे लिक्विड फर्टिलायझर आहे मित्रांनो, याचा वापर आपण तुमच्या बागामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल किंवा सेकंडरी मायक्रोन्युट्रिएंट म्हणून आपण याचा वापर करू शकतो, ज्यामध्ये कॅल्शियम प्लस मॅग्नेशियम दोन्ही पण सोबत मिळून जातात. झाडाला तुमची अंतरी अंतरी वाढणे, चांगला चांगला पेंदा बनणे, घड चांगल्या प्रकारे फेकणे, या सर्व प्रक्रियेमध्ये तुमचा कॅल्शियम आणि मॅग्नेशियम या सर्व गोष्टीमध्ये काम करत असते. त्यासाठी आपल्याला हे वापरणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. अतिशय उत्कृष्ट आणि एक्सलंट रिझल्ट जे बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरले आहे त्यांचे आम्हाला या ठिकाणी दिसले आहे, त्यामुळे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यासोबतच ऑक्साईड बोरॉन, यामध्ये 10% बोरॉन हे ऑक्साईड फॉर्ममध्ये तुम्हाला मिळून जाईल. दोन्हीचा सोबत जर वापर आपण केला, या शेतकऱ्यांनी बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे कुठल्याच प्रकारची मिसळणं वगैरे म्हणजे काहीच प्रक्रिया यामध्ये झालेली नाही. असं उत्पादन हे महापीठ फर्टिलायझर घेऊन आलेलं आहे, तर याचा आपण वापर करून आपला केळी असेल, पपई असेल, या पिकामध्ये भरघोस उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करा. तसेच आपल्याला जर काही अडचण असल्यास आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून आम्ही तुम्हाला यावर उपाय वगैरे सांगू. धन्यवाद.